नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मी एक महिन्यापूर्वी एक सर्वे केला होता यूट्यूबवरून आणि मी तो तुमच्याशी शेअर केला होता. त्याच्यात जवळजवळ 25,000 लोकांनी वोटिंग केलं होतं, ऑनलाईन सर्वे. आणि याच्यामध्ये मी प्रश्न असा विचारला होता की वंचित बहुजन आघाडी, आपल्या बाळासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे, तो महाविकास आघाडीसोबत जॉईन होईल का? म्हणजे शिवसेना, ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरेंची, NCP, original NCP Sharad पवारांची आणि काँग्रेस पक्ष यांची जी महाविकास आघाडी आहे यांच्यासोबत. तर त्यावेळेला मला जवळजवळ 73% लोकांनी रिस्पॉन्स दिला होता की हो, हे जॉईन होतील. 73, 73. 16% लोक म्हणले होते की जॉईन होणार नाही आणि 11% लोकांनी उत्तर दिलं होतं की शंका आहे, सांगता येत नाही. 73, 16, 11. आता मी एक आठवड्यापूर्वी परत सर्वे केला, त्यात जवळजवळ एक 16-17 हजार लोकांचं हे आहे. आता वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरचा एक रफ आकडा आहे हा टोटल, कारण हा रोज वाढतो आहे. रोज लोक 1000, 2000 लोक वाढतात सर्वे करणारे. तर मी काल रात्री जे बघितलं त्याच्यात 73% जे पूर्वी म्हणायचे की जॉईन होईल MVA आणि VBA, तर 73चा आता पर्सेंटेज कमी झालेलं आहे. आता 61% लोकांना असं वाटतं की जॉईन होणार नाही, जॉईन होईल, सॉरी, 73% लोकांना असं वाटायचं की जॉईन होतीलच. आता फक्त 61% लोक या सर्वेमध्ये सांगतायत की जॉईन होतील. म्हणजे जवळजवळ 12% लोक जे पूर्वी म्हणत होते जॉईन होईल, त्यांचं मत आता बदललेलं आहे या सर्वेंप्रमाणे. आता दुसरा जो मुद्दा आहे की जॉईन होणार नाही याचं पर्सेंटेज वाढलेलं आहे. तर हे पर्सेंटेज पूर्वी 16% होतं, परंतु आता हे जवळजवळ 40% झालेलं आहे. म्हणजे जे लोक पूर्वी म्हणत होते की जॉईन होईल ते पण आता नाही होईलला शिफ्ट झाले आहेत आणि जे शंकास्पद होते की ज्यांना सांगता येत नाही वाटत होतं, ते 11% पण याच्यात शिफ्ट झालेले आहेत. म्हणजे असं 40% लोकांचं जवळजवळ मत झालेलं आहे, 39-40% लोकांचं, की वंचित बहुजन आघाडी शेवटी जॉईन होणार नाही आणि 61% लोकांचं म्हणणं आहे की जॉईन होईल. म्हणजे 61-39 असा हा रेशो झाला आहे. पूर्वी 73% लोकांना वाटत होतं की जॉईन होईल, आता मात्र 61% लोकांना वाटतं की जॉईन होईल. आणि जे जॉईन होणार नाही आणि ज्यांना सांगता येत नाही असा जो ग्रुप होता तो आता जॉईन होणार नाही याच्यावर कॉन्सन्ट्रेट झाला आहे. आणि ज्यांना वाटत होतं पूर्वी की जॉईन होईलच, त्यातले पण 12% लोक जॉईन होणार नाही मध्ये शिफ्ट झालेत. म्हणजे जॉईन होणार नाही याच्याकडे लोकांचं थोडासा मत शिफ्ट झालेलं आहे, थोडंसं म्हणजे बरंच मत शिफ्ट झालेलं आहे. आता हे का, हा प्रश्न काय विचारला होता मी, कारण बातम्या येत आहेत. प्रकाश आंबेडकर मीडियामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट देतात. खरं म्हणजे बाळासाहेब खूप उच्च शिक्षित आहेत आणि त्यांच्या वैचारिक प्रगल्भता देखील आहे त्यांची, परंतु राजकीय स्टेटमेंट जेव्हा ते करतात तेव्हा म्हणजे माझ्यासारख्या आंबेडकरी कार्यकर्त्यालाही कन्फ्युजन होऊन जातं की एकदा ते म्हणतात मी मवियासोबत आहे, इंडियासोबत नाही, इंडिया आघाडी कोलॅप्स झालेली आहे. जेव्हा आपल्याला माहीत असतं की इंडिया आघाडी कोलॅप्स नाही झालेली आहे, की इंडिया आघाडी आहे पण हे ED, CBI आणि एक पॉलिटिकल खेळी म्हणून ते सगळे गप बसले आहेत आणि त्यांचे बोलणे चालू आहेत आतून, पण तरी बाळासाहेब स्टेटमेंट करतात की इंडिया आघाडी संपलेली आहे, मी मवियासोबत आहे, इंडियासोबत नाही. आणि काही वेळा ते असंही म्हणतात की आम्ही मवियासोबत जायला तयार, आता अशात म्हणतायत ते. म्हणजे मग तुम्ही इतके दिवस मवियासोबत नव्हते का महाविकास आघाडीसोबत, असा मला प्रश्न पडतो. आणि काही जे इकडच्या तिकडच्या सोर्सेसमधून जे कळतं, मीडियावाले याला सूत्र म्हणतात, माझे काही सूत्र वगैरे नाही आहेत, मला जे डायरेक्ट वेगवेगळ्या पक्षांमधले जे लोक असतात ते सांगतात, त्याच्यावरून त्यांना देखील अशी शंका असते की प्रकाश आंबेडकर ऐन वेळेला हे महाविकास आघाडीसोबत यायचं नाही, जॉईन व्हायचं नाही असं ठरवू शकतात, कारण ते त्याच्यासाठी वेगवेगळे कारणं देतात. आणि हे कारणं जे असतात ह्या लोकांनी डायरेक्ट सांगितलेले, हे जे 2019 साली ज्या पद्धतीने त्यांच्यावर आरोप झाले होते वंचित महाआघाडीवर आणि MIMवर की यांनी भाजपला मदत व्हावी म्हणून त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विरोधामध्ये उमेदवार उतरवले, वेगळे उतरवले आणि यांच्या उमेदवारांनी भरपूर मतं मुस्लिम दलित असे मतं एकत्र घेतल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे जवळजवळ 9 ते 10 ठिकाणी उमेदवार पडले आणि याचा डायरेक्ट फायदा BJPला RSSला झाला. आणि आता हे जे मला काही 2-3 नेत्यांकडून जे कळलेलं आहे, जे ऑथेंटिक नेते आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की यावेळेसुद्धा ही जी वंचित बहुजन आघाडी आहे ही BJP सोबतच जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या बोलण्यात सुरू आहेत, बोलण्यात झाल्या आहेत, डील झालं आहेत, इथपर्यंत काही लोक बोलतात. निखिल वागळेंचा आपण व्हिडिओ ऐकलेलाच आहे, त्याच्यात त्यांनी देखील डायरेक्ट ह्या गोष्टी बोललेल्या आहेत की त्यांचं भाजपशी काही साटलोटा आहे का, त्यांचं काही भाजपसोबत आतून हे आहे का, ते स्पष्ट का नाही बोलत. आता रिसेंटली निखिल वागळेंनी जो व्हिडिओ केला त्याच्यात ते म्हणले की प्रकाश आंबेडकर किती जागा पाहिजेत हेच सांगत नाहीत आम्हाला, यांना महाविकास आघाडीला, म्हणजे किती जागा पाहिजेत हे यांनी सांगितलं नाही तर त्यांना कसं कळेल की यांना कितीवर बार्गेनिंग करायचं. आणि आता संजय राऊत यांचं स्टेटमेंट ऐकलं, ते म्हणतात की त्यांना विचारलं गेलं की की यांचं जे नवीन डिमांड आहे, तर हा डिमांड काय आहे की तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना तुमचं तुमचं तुम्ही आधी सीट डिस्ट्रीब्यूट करा आणि मग मी तुमच्याशी वेगवेगळं बार्गेनिंग करेल सीटसाठी. तर अशी आघाडी नसते. म्हणजे मला राजकारणातला मी काही खूप तज्ज्ञ नाही, पण तरी मला देखील आश्चर्य वाटतं की अशा प्रकारची मागणी कशी केली जाते की तुम्ही आधी तुमच्या सीट ठरवून घ्या आणि मग मी तुमच्या प्रत्येकाशी वेगवेगळं बोलेल. तर अशा प्रकारची आघाडी नसते. म्हणजे अशी शंका येते की मग हे असं झालं नाही, कोलमडलं आणि मग आमचं ऐकून घेतलं नाही, आम्हाला तुम्हाला घ्यायचंच नाही असा आरोप करून प्रकाश आंबेडकर शेवटी फुटतील का, म्हणजे त्यांना जॉईनच होणार नाहीत का, अशी एक शंका घ्यायला तिथे जागा आहे. म्हणून मी हा सर्वे केला होता की लोकांना काय वाटतं. तर लोकांना आजही बहुतांश लोकांची एक इच्छा असते की महाविकास आघाडीसोबतच वंचित जुळावी, जेणेकरून आपल्याला जो संविधानावर धोका निर्माण झाला आहे तो धोका घालवावा लागेल, नरेंद्र मोदींना हरवावं लागेल, RSSला घालवावं लागेल. परंतु 2019ला जसं काही नेत्यांचं तर असं म्हणजे ह्या ऑथेंटिक लोकांकडनं मला कळलेलं आहे की MIM आणि वंचितचे उमेदवार हे भाजपसाठी उपलब्ध होते 2019ला, असं एक दोघांनी मला सांगितलं की जिथे जिथे उमेदवार हरवायचे आहेत काँग्रेस राष्ट्रवादीचे तिथे MIMचा मुस्लिम मतं खाण्यासाठी द्यायचा, दलित वोट खाण्यासाठी वंचितचा उमेदवार द्यायचा, असे 2019ला उपलब्ध होते असं या नेत्याकडून मला कळलं. आता हे किती खरं आहे हे त्यांनाच माहिती, हे प्रकाश आंबेडकरांनाच माहिती आणि भाजपलाच माहिती. परंतु अशा प्रकारचं डिलिंग उत्तर प्रदेशमध्ये होण्याची शक्यता आहे. मायावती आणि MIM एकत्र येऊन भाजपला उत्तर प्रदेशात मदत करतील का, अशी एक डिलिंग सुरू आहे. आणि या डिलिंगमध्ये अमित शहा यांना प्रेशराईज करतायत, अमित शहा यांना सपोर्ट करतायत, पैसा पुरवणार आहेत असं मीडियावर जाहीर यूट्यूबवर जे ऑथेंटिक पत्रकार आहेत नामांकित ज्येष्ठ ते सांगतायत की मायावती शेवटी भाजपला मदत करण्यासाठी MIMशी हात जोडणी करून असं करेल. तर अशा प्रकारचं काही आपल्याकडे होऊ शकतं का? I hope it doesn't. Me sincerely अशी अपेक्षा करतो की बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षावर असं कुठलंही लांछन लागू नये. विशेषतः आंबेडकर आडनाव त्यांचं आहे, आंबेडकर बाबासाहेबांच्या घराण्यातले ते आहेत, तर असं काही होऊ नये. यांनी संविधानाच्या बचावासाठीच एकत्र यावं महाविकास आघाडीसोबत, अशी माझी अपेक्षा आहे. परंतु लोकांचा आता थोडासा कल शिफ्ट होत आहे. लोकांनाही वाटायला लागलं आहे की प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत जॉईन होणार नाहीत असं जास्तीत जास्त लोकांना वाटायला लागलं आहे. पण तरी अजूनही 61% लोकांना असं वाटतं की हे जॉईन होतीलच आणि एकत्र लढतील. आणि माझीही तीच इच्छा आहे, हे जॉईन झाले, एकत्र झाले की मी ठरवलेलं आहे की ज्या ज्या उमेदवारांना शक्य होईल इथे बसून किंवा मी तिथे आल्यावर त्या उमेदवारांचा प्रचार मी करणार आहे. परंतु जर ते भाजप RSSच्या विरोधात एकत्र लढले तर, आणि जे उमेदवार मत खाण्यासाठी उभे केले जातील असं ऑब्व्हियसली दिसेल, आपण सगळेच संविधानप्रेमी जे आहोत ते या उमेदवारांच्या विरोधामध्ये, या पक्षांच्या विरोधामध्ये प्रचार करणार आहोत. आणि हे सगळ्याला आपल्याला करायचं आहे. मग आपण तिथे जात पात पक्ष यांचा मोह सोडून त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला संविधानासाठी हे काम करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, संविधान सर्वप्रथम, देश सर्वप्रथम. हे बाकीच्या ज्या आपल्या पक्षाची भक्ती किंवा नेत्याची भक्ती, जातीची भक्ती, धर्माची भक्ती ही नंतर, ती नंतर करूयात, आधी संविधान वाचूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.